एप्रिल 2025मध्ये तूळ राशीच्या लोकांसाठी जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये लक्षणीय सुधारणांचा काळ सुरू होत आहे. वसंत ऋतूचा दुसरा महिना सुरू होताच तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिकदृष्ट्या तुमची प्रतिष्ठा वाढवण्याच्या संधी मिळतील. तूळ राशीच्या व्यक्तीबद्दल सांगायचे झाले तर तूळ राशीच्या व्यक्ती या अत्यंत संवेदनशील असतात. या व्यक्तींना प्रत्येक गोष्ट अगदी परफेक्ट लागते. त्यामुळे तूळ राशीच्या व्यक्तींना स्वच्छता आणि डेकोरेशन करणे अत्यंत आवडते. जर कोणतीही गोष्ट यांना चुकीची वाटली तर या व्यक्ती स्वतःची गोष्ट नीट होईपर्यंत मेहनत घेतात, कारण अस्ताव्यस्त राहणे या व्यक्तींना आवडत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्शन या व्यक्तींना हवेच असते. या राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे रागावर आणि नको त्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणे या व्यक्तींना खूप चांगले जमते. आपल्या प्रेमाला जपणे यांना जास्त आवडते. संपूर्ण प्रामाणिकपणे आपल्या जोडीदारावर या व्यक्ती प्रेम करतात. कधी कधी त्यांना समजून घेणे कठीण जाते, पण हीच त्यांच्या प्रेमाची पद्धत आहे. चला तर मग जाणून घेऊया एप्रिल 2025चे तूळ राशीचे मासिक Rashifal कसे असणार आहे. एप्रिल 2025ची सुरुवात तूळ राशीसाठी व्यस्ततेने भरलेली असेल, कारण जास्त काम तुम्हाला व्यस्त ठेवेल. परंतु या व्यस्ततेला न जुमानता तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे अपेक्षित परिणाम मिळतील, जे तुम्हाला आनंदी करतील. या महिन्यात तुम्हाला अशा कार्यक्रमात सहभागी होण्याचे आमंत्रण मिळू शकते, जिथे तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवू शकाल आणि त्यांच्यासोबत आनंदाचे क्षण घालवू शकाल. याशिवाय महिन्याच्या मध्यात तुम्हाला काही महत्त्वाच्या लोकांशी भेटण्याची संधी मिळेल, जे तुमच्या भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. या महिन्यात खबरदारी घ्यायची असेल तर संवाद साधताना सकारात्मकतेचे पालन करा आणि नकारात्मक शब्द टाळा. जास्त विचार केल्याने वेळ वाया जाऊ शकतो, म्हणून निर्णय घेताना काळजी घ्या. स्वतःच्या विचारांना प्राधान्य द्या आणि इतरांच्या विचारांनी प्रभावित होऊ नका. तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवा आणि इतरांच्या मतांचं महत्त्व देण्यापूर्वी स्वतःचे विचार विचारात घ्या. जर तुम्ही घरात बदल करण्याचा विचार करत असाल तर आता घाई करणे योग्य नाही. तुमचे निर्णय घेताना सावधगिरी बाळगा आणि बदल करण्यापूर्वी सर्व पर्यायांचा विचार करा. तूळ राशीच्या लोकांना या महिन्यात खूप मेहनत करावी लागेल. तुम्ही खूप व्यस्त असाल. तुमच्या कुटुंबात काही शुभ घटना घडू शकतात आणि तुम्हाला संत आणि ऋषींचे आशीर्वाद देखील मिळतील. जर तुम्हाला नवीन मालमत्ता खरेदी करायची असेल तर परिस्थिती तुमच्या बाजूने असेल आणि तुम्हाला तुमच्या पालकांकडूनही चांगला पाठिंबा मिळेल. गरिबांबद्दल करुणेची भावना तुमच्या हृदयात कायम राहील. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आमंत्रण मिळेल. सर्वजण परस्पर संवादाने आनंदी होतील. महिन्याच्या मध्यात तुम्हाला काही खास लोकांना भेटण्याची संधी मिळेल, जी भविष्यात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तथापि बोलताना नकारात्मक शब्द वापरू नका.
व्यवसायात तुम्हाला गांभीर्याने काम करावे लागेल. करिअर सुरू करणाऱ्या लोकांना सुवर्ण संधी मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांना जास्त कामामुळे मानसिक दबाव असेल, परंतु त्याचवेळी त्यांना बदलीशी संबंधित चांगली बातमी देखील मिळू शकते. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल. तुळ राशीच्या लोकांना एप्रिल महिना आनंद, शांती आणि कुटुंब आणि प्रेम जीवनात नवीन संधीचा काळ असणार आहे. या महिन्यात कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा आनंद मिळेल. तथापि जास्त हस्तक्षेप केल्याने घरात शांती आणि आनंदावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून तुमच्या कुटुंबातील सदस्यांना स्वतःचे निर्णय घेण्याचे आणि त्यांच्या भावनांचा आदर करण्याचे स्वातंत्र्य द्या. जर तुम्हाला एखाद्याला प्रपोज करायचे असेल तर ही योग्य वेळ आहे, कारण या महिन्यात तुम्हाला तुमच्या प्रियकरासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि तुम्ही तुमचे प्रेम आणखी मजबूत करू शकाल. तुमचे कुटुंब मजबूत करण्यासाठी आणि जीवनावर प्रेम करण्यासाठी काम करा आणि तुमच्या कुटुंबासोबत आणि प्रियकरासोबत वेळ घालवण्याचा आनंद घ्या. तुळ राशी, तुमच्या सभोवतालच्या लोकांशी संबंध दृढ करण्यासाठी हा महिना विशेषतः आशादायक आहे. कुटुंबातील सदस्यासोबतचे बंध मजबूत करणे असो, जुन्या मैत्री पुन्हा जागृत करणे असो किंवा नवीन रोमॅन्टिक शक्यतांचा शोध घेणे असो, तुमचे परस्पर संबंध केंद्रस्थानी असतील. जर तुम्हाला खरोखरच आव्हानात्मक समस्या येत असतील किंवा गुंतागुंतीचे निर्णय घ्यावे लागत असतील तर थांबून विचार करण्यास अजिबात संकोच करू नका. तुमच्या पुढील पावलांवर विचार करण्यासाठी थोडा वेळ काढणे शहाणपणाचे नाही तर तुमच्या वैयक्तिक विकासासाठीही महत्त्वाचे ठरू शकते. त्याहूनही चांगले, तुमच्या जवळच्या लोकांकडून सल्ला घेण्याचा विचार करा. विश्वासू मित्र आणि तुमची काळजी घेणारे प्रियजन त्यांचे अंतर्दृष्टी आणि दृष्टिकोन मौल्यवान मार्गदर्शन देऊ शकतात आणि परिस्थिती वेगळ्या कोनातून पाहण्यास मदत करू शकतात. लक्षात ठेवा, मदत करणे हे कमकुवतपणा दर्शवत नाही, उलट ते वाढण्याची आणि शिकण्याची तुमची तयारी दर्शवते. तथापि सावधगिरीने पुढे जाणे आवश्यक आहे. या महिन्यात तुमच्याभोवती सकारात्मक ऊर्जा असूनही परिस्थिती अप्रात्यक्षिकपणे विकसित होऊ शकते. विशेषतः जर तुम्ही बेपर्वा वागायला सुरुवात केली तर आवेगपूर्ण निर्णय किंवा घाईघाईने केलेल्या कृतींमुळे अनावश्यक गुंतागुंत निर्माण होऊ शकते. स्थिर आणि विचारशील राहून तुम्ही कोणत्या वळणांना अधिक प्रभावीपणे तोंड देऊ शकाल. तुमचे नातेसंबंध फुलतील याची खात्री करण्यासाठी जागरूक दृष्टिकोनासह प्रगतीची तुमची इच्छा संतुलित करा. या महिन्यात करिअर आणि आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर व्यावसायिक आघाडीवर एप्रिलमध्ये आर्थिक क्षेत्रासाठी तुम्हाला अतिरिक्त प्रयत्नांची आवश्यकता असू शकते. विशेषतः जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल किंवा उद्योजकीय प्रयत्नांमध्ये गुंतलेले असाल. एकेकाळी सोपे वाटणारे प्रकल्प आता अधिक लक्ष आणि संसाधनांची आवश्यकता असू शकतात. मुदती आणखी घट्ट होऊ शकतात किंवा तुमच्या समस्या सोडण्याच्या कौशल्याची चाचणी घेणारी अनपेक्षित आव्हाने उद्भवू शकतात. पण कदाचित काही विशिष्ट टप्प्यांवर थोडा नियंत्रित गोंधळ सोडल्यास नवीन मार्ग आणि उपाय उघडू शकतात.
अडथळ्यांना तोंड देण्याच्या आणि त्यावर मात करण्याचा तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. सहकाऱ्यांसोबत सहयोग करण्याचा किंवा नवीन अंतर्दृष्टी मिळवण्यासाठी मार्गदर्शन घेण्याचा विचार करा. तुमची चिकाटी आणि कठोर परिश्रम दुर्लक्षित राहणार नाहीत आणि हा काळ शेवटी तुमच्या क्षेत्रात तुमचे स्थान मजबूत करू शकतो. तुळ राशी, एप्रिलचा महिना तुमच्यासाठी वैयक्तिकरित्या खूप रोमांचक असेल, कारण त्याचा अपारंपरिक स्वरूपामुळे आणि उपलब्ध असलेल्या पर्यायांच्या विपुलतेमुळे. एप्रिल हा बदलाचा एक नवीन वारा घेऊन येतो, जो तुम्हाला तुमच्या आरामदायी क्षेत्राबाहेर पडण्यासाठी आणि नवीन शक्यतांचा शोध घेण्यास प्रोत्साहित करतो. महिन्याची अपारंपरिक ऊर्जा तुम्हाला सर्जनशीलपणे विचार करण्यास आणि तुमच्या नेहमीच्या दिनचर्येपेक्षा वेगळे अनुभव घेण्यासाठी मोकळे राहण्यास आमंत्रित करते. नवीन छंद जोपासणे असो, एखाद्या अनोळखी ठिकाणी प्रवास करणे असो किंवा वेगवेगळ्या सामाजिक वर्तुळात सहभागी होणे असो, या साहसांमुळे वैयक्तिक समृद्धी आणि अनपेक्षित आनंद मिळू शकतो. पर्यायांची विपुलता म्हणजे तुमच्याकडे पर्याय आहेत म्हणून त्याचा विचारपूर्वक विचार करण्यासाठी वेळ काढा. कोणते मार्ग निवडायचे हे ठरवताना तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. सावधगिरी बाळगणे आणि बेपर्वाई टाळणे महत्त्वाचे असले तरी तुम्हाला उत्साहित करणाऱ्या संधींचा फायदा घेण्यापासून भीतीला रोखू नका. या काळातील अद्वितीय संधी स्वीकारून तुम्ही तुमच्या जीवनात ताजेपणा आणि चैतन्य निर्माण करू शकता. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर सर्व उत्साह आणि क्रियाकल्पांमध्ये तुमचे आरोग्य आणि कल्याण दुर्लक्षित करू नका. संतुलित जीवनशैली राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमची ऊर्जा पातळी उच्च ठेवण्यासाठी शारीरिक आरोग्याला चालना देणाऱ्या क्रियाकल्पांचा समावेश करा, जसे की व्यायाम किंवा बाहेरचे उपक्रम. त्याचप्रमाणे विश्रांती आणि चिंतनासाठी वेळ बाजूला ठेवून मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या. ध्यान किंवा योग यासारख्या माइंडफुलनेस पद्धती तुम्हाला धावपळीत केंद्रित राहण्यास मदत करू शकतात. एप्रिल 2025चा हा महिना तुळ राशीच्या लोकांसाठी उत्साहवर्धक आणि परिवर्तनकारी ठरणार आहे. तुमच्या जीवनातील विविध पैलूंमध्ये सुधारणा होत असल्याने तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांना जोपासण्यावर लक्ष केंद्रित केल्याने समाधान आणि आनंद मिळेल. आर्थिक आणि व्यावसायिक क्षेत्रात आव्हाने येऊ शकतात, परंतु परिश्रम, सर्जनशीलता आणि सकारात्मक मानसिकतेने त्यांचा सामना केल्याने तुम्हाला यशस्वीरित्या मार्गक्रमण करण्यास मदत होईल. सावध राहा पण आशावादी राहा आणि तुमची काळजी घेणाऱ्यांकडून पाठिंबा घेण्यास कचरू नका. तुळ राशी, तुमच्या मार्गात येणाऱ्या अपारंपरिक संधी स्वीकारा. स्वतःला नवीन दिशांमध्ये एक्सप्लोर करण्याची आणि वाढण्याची संधी द्या. काळजीपूर्वक विचार आणि साहसी वृत्ती संतुलित करून तुम्ही या उत्साही महिन्यात असलेल्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर फायदा घ्याल. लक्षात ठेवा, पुढचा प्रवास क्षमतांनी भरलेला आहे. तुमचे हृदय मोकळे ठेवा, तुमचे मन तीक्ष्ण ठेवा आणि तुमचा आत्मा उत्सुक ठेवा. या महिन्यात तुम्ही उचललेली पावले उर्वरित वर्षभर यश आणि आनंदासाठी पायाभूत सुविधा निर्माण करू शकतात.